तर हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? आशा करते मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. तर आज मी माझ्या मुलासाठी बनवित आहे शिरा. तर शाळेतून आल्यावर दुपारी हलकं फुलकंसं त्याला थोडंसं जेवायला, कारण सकाळी पण आपण डब्याला त्याला चपाती भाजीच देतो, म्हणून आता शाळेतून थकून येते लेकरू, म्हणून थोडंसं हलकं फुलकं असं त्याला आवडतो पण शिरा. आणि एकदम साध्या पद्धतीमध्ये आपण तूप टाकून असं रवा भाजून घेऊन एकदम सिंपल असा बनवत आहे. शाळेतून आलं की थोडंसं लेकरू थकते आणि थोडंसं नाश्त्यासारखं थोडंसं जेवते आणि नंतर लगेच अभ्यासाला बसावं लागते. म्हणून पाच दहा मिनिटात बनण्यासारखं असं शिरा उपीट काही पण लेकरं आवडीनं खातात. कधी उपीट करायचं तिखट थोडंसं, कधी गोड शिरा, कधी काही काही असं थोडंसं लेकरांना दिलं की त्यांना पण अभ्यासामध्ये थोडंसं मन लागते. तर आता छान असं भाजून घेत आहे रवा मी. हे बघा, छान असा भाजलेला आहे. पाणी टाकते आता. आणि भूक लागली मम्मी म्हणत आहे माझा मुलगा, तर पटकन मी बनवत आहे. मी साखर टाकली, मी थोडीशी साखर जास्तच टाकली कारण त्याला खूप गोड आवडते. आता पाण्याला उकळी आली, आता टाकू आपण रवा आणि मस्त असा हलवून घेऊया. आणि थोडंसं तूप टाकत आहे मी, कारण असं पण त्यांना त्याला तूप आवडत नाही, म्हणून असंच शिऱ्यात ते टाकून त्याला मी चारवण्याचा प्रयत्न करते. असं चपातीला ते लावून दिलेलं त्याला अजिबात आवडत नाही. म्हणून थोडंसं असं शिऱ्यात ते थोडं समजत नाही टाकलेलं. तर असा शिरा आपला मस्त नरम लुसलुसीत झालेला आहे.
हे बघा, खूप छान असं झालेलं आहे. थोडंसं ताट ठेवले मी. हे बघा, झाला आपला शिरा आणि आता मी नेऊन देत आहे मुलाला. आता कसा खुश होऊन मस्त हसून खाते. आता अभ्यास झाला का मी विचारते त्याला, तर हा म्हणते. आणि अजून थोडा राहिलेला आहे म्हणते अभ्यास.